अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई.
वणी येथे अपडेट इंडिया टीव्ही चॅनल मिडिया कार्यालयाचा शुभारंभ कार्यक्रम संपन्न. वणी येथे दिनांक पंचवीस जून बावीस रोजी विनोद माहुरे यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून साफल्यनगर वणी येथे अपडेट इंडिया टीव्ही चॅनलचे यवतमाळ जिल्हा विभागीय कार्यालयाचा शुभारंभ संजय खाडे, सामाजिक कार्यकर्ते वणी, सुनील कातकडे, उपसरपंच चिखलगाव वणी, पुरुषोत्तम आवारी, सामाजिक कार्यकर्ते वणी, निलिमाताई काळे, सामाजिक कार्यकर्त्या वणी, सौ वंदनाताई आवारी, सामाजिक कार्यकर्त्या वणी, विनोद माहुरे, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला. तसेच कुमारी कोमल शंकर मांदाडे या विद्यार्थ्यांनी राजर्षी शाहू महाराज फार्मसी कॉलेज बुलढाणा येथून एम फार्मसी अंतिम वर्षात चौऱ्याण्णव शून्य तीन टक्के गुण मिळवून अमरावती विद्यापीठातून दोन नंबरने उत्तीर्ण झाल्याबद्दल कुमारी कोमल शंकर मांदाडे हिचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रवींद्र निवल खैरी, अमृत पाझारे, रवींद्र निवल खैरी, ज्ञानेश्वर नावाडे खैरी, रवींद्र राऊत वणी तालुका प्रतिनिधी, अजय बजाईत वणी शहर प्रतिनिधी, विठ्ठल झाडे वडकी सर्कल प्रतिनिधी, प्रवीण पन्नासे राळेगाव तालुका प्रतिनिधी, शंकर मांदाडे केनी प्रतिनिधी, देवेंद्र शिखरे शिरपूर प्रतिनिधी, जगदीश बोरपे शिंदोला प्रतिनिधी, विधा बोडे मारेगाव शहर प्रतिनिधी, प्रमोद येडे वाढोणा बाजार प्रतिनिधी, निलय घिनमिने राळेगाव शहर प्रतिनिधी, शिक्षा नगराळे राळेगाव सर्कल प्रतिनिधी, प्रतिमा तातेड मार्मिक न्यूजपेपर मारेगाव तालुका प्रतिनिधी, रवींद्र निवल, स्वातीताई ठेंगणे भागवताचार्य, मनोज डवरे, नगाजी निंबुळकर, खैरी मुरलीधर जाधव वणी, शंकर काळे वणी व इतर वणी परिसरातील सामाजिक क्षेत्रातील महिला पुरुष यांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला व उपजिल्हा रुग्णालयात वणी येथे जाऊन विनोद माहुरे मला यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी अपडेट इंडिया टीव्ही चॅनल media यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊतसह अजय बजाईत, वणी शहर प्रतिनिधी.